जे आपलं दोन लोकांचं जम्बो मंत्रिमंडळ आहे, त्याच्यात मुख्यमंत्री कोण, उपमुख्यमंत्री कोण कळतच नाहीये. कधी कोणाला प्रधानमंत्री कोण बोलून देत काय म्हणजे काही कळत नाही नक्की काय चाललंय या सरकारमध्ये. पण सरकारचं लक्ष ना महाराष्ट्रावर आहे ना महाराष्ट्राच्या जनतेवर आहे. अनेक ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, पूर आलेला आहे, पण इथे काही कोणाचं लक्ष नाहीये. लक्ष कशावर आहे तर राजकारणावर आहे. आणि मग राजकारणात पण कुठच्या राजकारणावर आहे? घाणेरड्या राजकारणावर आहे. मी कधीही असं घाणेरडं राजकारण माझ्या तरी आयुष्यात बघितलं नाही. मी आज बत्तीस वर्षाचा तरुण मुलगा आहे. अनेक वर्ष मी माझ्या आजोबांसोबत फिरत आलेलो आहे, वडिलांसोबत फिरत आलो आहे. आपण पण असे फिरत असाल, राजकीय तुम्ही काही सभा समारंभांना गेला असाल, काही कार्यक्रम बघितले असतील, पक्षाचं काम तुम्ही लवकर हाती घेतलं असेल, पण हे सगळं करत असताना कधीही असं घाणेरडं राजकारण मी जसं बघितलं नाही तसं तुम्ही देखील बघितलं नसाल. महाराष्ट्राची ही संस्कृतीच नव्हती, कधीही नव्हती की पक्ष फोडा, गद्दारी करा, एवढ्या मोठ्या संख्येने गद्दारी करा. म्हणजे ज्या माणसाने तुम्हाला घडवलं, तुमची राजकीय ओळख दिली, सगळं काही दिलं, त्याच माणसाच्या पाठीत खंजीर खुपसणं ही कधीही महाराष्ट्राची ओळख नव्हती. ती आज झालेली दुर्दैवाने. मी आज आज इथे तुम्हाला एवढंच विचारायला आलोय, जास्ती मला लांबलचक भाषण द्यायचं नाही, काही दुसरं विचारायचं नाही. आज इथे जे अनेक महिला मला दिसत आहेत, तरुण मित्र दिसत दिसत आहेत, ज्येष्ठ मंडळी दिसत आहे, मी तुम्हाला एवढंच विचारायला आलोय की हे असं घाणेरडं राजकारण तुम्हाला पटणार आहे का? हे ही महाराष्ट्राची ओळख आहे का? कारण तुम्ही बघा, हे जे काही मी सांगत आहे, सरकार हे गद्दारांचं सरकार आहे, बेईमानीचं सरकार आहे, बेकायदेशीर तर आहेच. पण हे सरकार जर अशी बनायला लागली, चला इथून वीसचे गट फोडा, तिथून तीसचा गट फोडा, इथून पाचचा गट घ्या, आणि अशी जर सरकार बनायला लागली तर तुम्ही विचार करा देशात आपल्या किती अस्थिरता निर्माण होऊ शकते. राजकीय परिस्थिती आपल्या देशातली कशी होईल ही तुम्ही विचार करा. आणि आज ह्या देशामध्ये बेरोजगारी वाढत आहे, महागाई वाढत आहे, किती गोष्टी बोलायच्या तेवढ्या कमी आहेत. आणि कुठे कुठे ना कुठेतरी आपण बघत असाल महाराष्ट्राच्या विरुद्ध जे कारस्थानं चाललेली आहेत ह्याच्याबद्दल कोणाला बोलायला वेळ नाहीये. कारण काय चाललंय आपल्या देशात, काय चाललंय आपल्या राज्यात? पक्ष फोडणं चाललंय. काय चाललंय आपल्या राज्यात? ह्या गोष्टी चालल्यात.